मी बी त्यांना एवढं सांगितलंय, मी उपोषण सोडायलो नाही, मी आजचे दिवस घेईन, उद्या जर काढून फेकून देईन परत त्यांना हेही सांगितलं. हां, ते म्हणले तुम्हाला उद्या बारा वाजता निरोप देतो मी. काय निरोप त्यांचा माहीत नाही मला, निरोप बी माहीत आहे, पण सांगितलं का लोक लय सावध होते. रे बाळा हो, आपल्यावर लय जळणार आहेत, आपल्या जातीवर काय सांगावं, लय जळणार आहेत. मी तुम्हाला सोडून काही करीत नाही. आणि त्या संधीचा फायदा लय जणांना उचलला. आपण तिथंही गाफील राहिलो बरं का. मीडियासमोर सांगतो ना मी, मी काय सांगतो हे जळणारे लोक ऐकतात आणि ते त्याच्यावर प्रक्रिया करतात, आपल्याला नाही मिळायचं. आपण तेवढं सगळीकडे हुशार राहिलो, पण तेवढ्या जागेवर गाफील राहिलो आपण. पण आपण मी मोकळ्या मनाने गेलो, माझ्या जातीला कळावं म्हणून, काय जे असेल ते क्लिअर कळायला पाहिजे माझ्या जातीला. पण त्याचे दुष्परिणाम लय वाईट झाले. बाकीच्या लोकांना कोणाला विचारायला जायची गरजच नाही राहिली. ऑटोमॅटिक त्यांना आपलं काय चर्चा आहे, काय भाषा आहे हे त्यांना ऑटोमॅटिक कळायला लागले. आपल्याला काही गोष्टी ना छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या काही गनिमी कावे करावं लागणार. हा, आणि जिथं मी गनिमी कावा करेल ना तिथं फक्त तुमचा गैरसमज नका होऊन देऊ. मी तुम्हाला थोड्या दिवसांनी पुन्हा सांगत जाईन ते काय आहे ते, पण ते पदरात पडून घेऊस तर ते पदरात पडून घेऊस तर करावं लागतंय गड्या हो, काही म्हणा. नाही तर हे ना आपण बोललो की हे ते अमक्या मंत्र्यावर किंवा कोणावर हे लगेच सुरू करतात, कारण आपण जाहीर मीडियाच्या माध्यमातून बोलतो आणि ते लगेच सावध होतात. आपण नाही काय, आपल्याला उद्या आपल्या वावरात काय पेरायचं, आपण जर मोठ्याने म्हणलो तर शेजारी ऐकतोच आपलं, आणि आपण हळू जर म्हणलं तिथं काय पेरायचं काय, आणि त्याला मिळत लागत नाही काय पेरणार आहे. तसं आपल्याला थोडीशी सावध भूमिका जर घेतली ना आपल्या जातीचा आणखीन फायदा होईल. लोकाला साधायला लागलं रे, लय साधायला लागलं. काय आपण जाहीर बोलावं आणि काय नाही बोलावं इथं थोडा फरक करावा लागेल आपल्याला, करावंच लागणार. नसता कसल्या बी ना एवढले एवढल्या झिंगोर अवलादी सुद्धा आपल्या टिंगल करायला लागल्या. मी नाही फुटत तुम्हाला खरं शब्द, मा-, मारती रात्र झाली, दोन भीतीत बोलू नाही तर पंचवीस भीतीत बोलू, मी तुम्हाला सोडून काही नाही करीत, कवाच नाही. पण प्रॉब्लेम यायलेत आपल्याला पण जाहीर बोलल्यामुळं. आत्ता काय, आता चार फोन आलेत आत्ताच्या आत्ता, त्या चार फोनातलं उलची काही सांगायला जावं ना, मला माझ्या पोटात राहत नाही, तुम्ही खुश होताय आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे.
माझी जबाबदारी आहे तुम्हाला सांगणं, माझी जबाबदारी आहे सांगणं. पण ते जे दोन दिवस शब्द वापरायलेत का परत काही जण पचका करतात, लय लय मराठ्यावर लय जाळणार आहेत. उलचे काय झालं की लगेच आज बी काही प्रक्रिया झाली म्हणतात, मला समजत नव्हतं, मी थोडंसं गुंग गुंगल्याहून झालो होतो. पण आज जे जे त्यांची बैठक झाल्यात असं म्हणतात, खरं आहे का? जे चार हा चार जे जेच्या आज मंत्रिमंडळात सुद्धा बैठक झाली झाली आहे का? मंत्र्या लोकांची, मंत्रिमंडळाची म्हणजे मंत्र्या लोकांची त्यांच्यासोबत, आणि सोमवारी सगळ्यांनी मिळून मंत्रिमंडळाची ठुली, असं काहीतरी आज झाले जण बरेच लफडे झालेत वाटतं. आज दिवसभरात बरेच कुटाण झालेत वाटतं. त्यामुळे काय होतं काही वेळेस काय मला नाही सांगावं तर परत आपल्यातच काही अवलाद येत, कम नाही सांगितलं त्याशी काय झालं तर काय झालं काहीच नव्हतं झालं. पण म्हणणारे लगेच सुरू करणार. त्या रातचे काय फोन आले पण चार काय लपून ठेवलं गडून काय झालं का तिकडून काय बंडल फेकून नाही आणला त्यांनी पैशाचा, मला मी इकडे धरलाय, काहीच नाही ना. काही फक्त काही त्यांचं म्हणणं आहे ना ते त्यांनी सांगितलंय की आम्ही असं हे करतोय तसं. आता मी तुम्हाला सांगितलं की पुढचे हा दुसरे हे ज्याला कोणाला वाटतंय आणि काय सांगितलंय त्यांच्यासाठी सांगायला जावा तर आपल्या विरोधातले लगेच सावध होते. एक प्रॉब्लेम आहे का म्हणजे मी करू तरी कसा जगू तरी कसा असा फरक झाला मला. आता मला काही सुचतच नाही. काय नाही उचित सांगितलं की लगेच म्हणतात त्याचा फोन आला तर कम नाही सांगितलं काय होतं ती सांगावं तर पुढचे लगेच सावधच आहेत त्याच्यावर प्रक्रिया करायला. काय करायचं? मी जाऊ द्या बाकीचं तुम्हाला खरं सांग, त्यांना एवढंच म्हणलंय तुम्ही तिकडे करा नाही तर नका करू. मी सांगितलं तुम्हाला ते सांगतो क्लिअर. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा ही संधी घालू नका, हे सांगितलंय त्यांच्यावर. सोमवारपर्यंत संधी घालू नका, नसता वाईट दिवस उगतील पुढचे दोन हजार चोवीसच्या मराठ्यांच्या पोरं बसणार नाही. हे मात्र त्यांना मी तेवढं मात्र सांगितलं. हा, फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. एक्केचाळीस का काहीतरी राहिलेत फक्त गुन्हे असं म्हणणं होतं त्यांचं. हां, एक्केचाळीस का काय राहिलेत ते बी लगेच काहीतरी म्हणलेत लगेच हे करतो कोणाकडे तरी पाठवून. थोडं सांगत नाही मी सोमवार पोत, सोमवारी सगळं सांगतो तुम्हाला. हा, सोमवारी हे काय म्हणले, आत्ताचा फोन काय होता, परवाचा काय होता, सगळं सांगत मी. फक्त त्यांना आता त्यांनी एवढाच आग्रह धरला, तुम्हाला पाहिजेच ना, ते करायचं आहे ना. मग आमच्या विश्वास उद्या सकाळी आम्ही जातो त्यांच्याशी चर्चा करतो. उद्या शनिवार आहे ना, उद्या हां म्हणजे वाजलेत किती?
तर मी म्हणतो नऊच वाजले, म्हणजे आता ते ते उद्या सकाळी जाणार, ते अमके अमकेशी बोलणार लगेच, सो शनिवार रविवारी काही बोलणार ते म्हणे, आणि सोमवारी त्याला बरंच हे करतो म्हणे आम्ही. तुम्ही फक्त आजचे दिवस तर सलाईन घ्या. म्हणलं मी घेत नाही, पण ऐका ना, मी घेत नाही. मी त्यांना म्हणलं मी घेत नाही, पण मी घेतो म्हणलं, ते बी शब्द दिला त्यांना, घेतो, पण जर नाही झालं तर मी सलाईन पुन्हा तोडून टाकणार, कारण मी मरायला निघालेलो या बारीने. हां, मी मागं हटणार नाही. मराठ्याला यावेळेस मी फसवणार नाही, तुम्ही फसवू नका. फडणवीस साहेबाला जाऊन सांगा, मी राजकीय भाषा बोलत नाही, राजकीय पाडापाडी बोलत नाही, उभा करायचे बोलत नाही, मला आणि माझ्या जातीला राजकारणात यायचं नाही, आणि तुम्ही आरक्षण नाही दिलं तर हे कसं बेकार झालं दोन हजार चोवीसला मला बोलायचं नाही, पण सगळ्या मागण्यावर मला अंमलबजावणी पाहिजे, हे जाहीर सांगून टाकलं त्यांना. मी तुम्हाला मग सांगितलं राजकारणात श्रीमंत होत असं काही नाही, लय वाट आहे, जात मोठी करा लय वाट आहे. मी आहे ना आरक्षणातून मोठं करतो, तुम्हाला दुसरे दुसरे वेळे चान्स आहे ते ते तर करतो, त्याची काळजी करू नका तुम्ही. पण एक एक जातीच्या पादरात पाडून घेऊ, काय होतं आहे बघू. मी फक्त त्यांना सांगितलं तसं आत्ताच घेणार आहे, पुन्हा तोडून टाकणार. मी सरळ सांगितलेलं तोडून टाकणार, मी टाकणार. सरकारने ओळखलं हे माझ्या घालं मरायला निघालं आता. हां, त्यांचे फुल टेन्शनमध्ये आले ते सगळे आता. देवेंद्र तात्याला झोपच येत नाही आता, हां, फुल टेन्शनमध्ये ते आता. आणि ते मी ते नाही ऐकलं ना मी तोडले, कारण ते तुम्हाला लय भेटेत. त्यांना माहिती आहे महाराष्ट्रातले सगळे मराठे आंतरवालीकडे निघालेत आता. हां, आणि आपले पण कामं सोडून येऊ नका बरं का, कामं सोडून राज्यातले येऊ नका. गावाची गावं इकडे निघालेत भेटायला, मला ती बी निरोप आलाय, या तुम्ही पण कामं सोडून नका येऊ. मी आहे ना निभार. इथं बघा नाही रात्रंदिवस पोर हालत नाहीत मायबाप मराठ्यांनो महाराष्ट्रातल्या, हे पोर रात्रंदिवस हालत नाहीत, हे रातभर जागा मिळेल तिथं चिखलात येतात, कुठं झोपत आहे. तुमचं योगदान व्हायला नाही जाऊन देणार मी. तुम्ही कुठं पावसात झोपता, चिखलात झोपता, खायला आहे का नाही तुम्हाला, चहा आहे का नाही प्यायला, काही विचार नाही करत तुम्ही, मिळेल ते झोपता. तुमची ताकद व्हायला नाही जाऊन देणार मी, कवाच नाही जाऊन देणार. मी तुमच्याच पायावर मरण, पण तुमचे व्हायला नाही जाऊन देणार ताकद, कवाच नाही व्हायला जाऊन देणार. यांचे जेवायची व्यवस्था केली इथं रात्रंदिवस एखादं हॉटेल उघडं ठेवावं इथं. अरे एक हॉटेल काय करा, तड ताप तडतापूर काय म्हणते याला, तडपत्री टाका इथं लिंबापाशी, इथं तिथं एक स्टोव एक गॅस कायम ठेवा, आपलेच उकळायला आणि आपलेच प्यायला. कुठून आणता हाट लावला फाट लावला.
आपण आपलेच करायला असल्यावर जास्त कमी जास्त चहा होतीत असते. विकत घ्यायचं मला जास्त चहा देत नाही तर आपले करायला तेच आणि द्यायला तेच, मला त्याला काय करायलाच बरं जास्त. ते इथंच उघडून द्या एक, आपण आपलंच करायचं आणि आपण आपलंच प्यायचं. ज्याला चहा तहान लागन की ते लगेच चहा प्यायचं, ते सोपं राहील.
सलाईन घ्या दादा.
सलाईन नाही तरी काय जगत आहे काय माणूस, काय सांगावं तुम्हाला, तिने तरी तिकडं जगत आहे. ते तात्पुरते काय म्हणते ते हवा आहे माणसाला, नुसते चॉकलेट खाऊ घातल्यासारखं.